राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस हा पडण्याचा अंदाज आहे. त्याबाबतची अपडेट आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामान अंदाजाचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर चक्रीवादळाचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणामध्ये बहुतांशी भागामध्ये दिसून येत आहे. या चक्रीवादळामुळे खूप ठिकाणी मुसळधार पाऊस राज्यातील बऱ्याच भागामध्ये पडण्याचा देखील अंदाज आहे. मात्र भारताचा विचार केला तर भारतातील बहुतांशी राज्यात चक्रीवादळाच्या प्रभावामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा सुरू झालेला आहे. काही ठिकाणी अक्षरशः अतिवृष्टीने झोडपून देखील काढलेले आहे. आता त्याबाबतचा महत्त्वाचा अंदाज आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. आता आजचा अंदाज तसेच पुढील 2 ते 3 दिवसाचा अंदाज सविस्तर आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता हलकं पावसाळी वातावरण लवकरच साताऱ्याच्या भागात तयार होण्याचा अंदाज आहे. वडूज विटाचा काही भाग असेल, ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. कराड चिपळूणचा भाग असेल, बारामती, इंदापूर, पंढरपूरचा भाग असेल, या पट्ट्यात आपल्याला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच इकडे कोडोली, सांगली, जतचा भाग असेल, रायबाग, निपाणी असेल, राजपूरचा भाग असेल, रत्नागिरी असेल, या भागाचा विचार केला तर हलकंसं ढगाळ वातावरण, तुरळक भागात हलक्या सरी झाल्यास तर होतील, अन्यथा जास्त जोरदार पावसाची शक्यता नाहीये. मात्र पुढच्या 24 तासात काही ठिकाणी जोरदार पावसाचा प्रभाव देखील वाढणार आहे. ती तारीख कोणती आहे ते देखील पाहायला मिळेल. व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत बघा. सध्या जर पाहायला गेलं तर इकडे पंढरपूर, सोलापूरचा भाग असेल, तुळजापूरचा भाग असेल, या भागात देखील पावसाला चांगलं पोषक वातावरण तयार होईल. मध्यम ते जोरदार पावसाला पोषक अशी स्थिती निर्माण होऊन चांगला पाऊस काही भागात पाहायला मिळेल. पाऊस हा तुरळक ठिकाणी आहे, काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील, धुरकट वातावरण पाहायला मिळेल. तसेच पेठ, बार्शी, लातूरच्या भागात देखील धुरकट वातावरण, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहतात तसेच वातावरण राज्यातील बहुतांशी भागामध्ये दिसून येत आहे. तसेच लातूरचा भाग असेल, इकडे अहमदपूर, देगलूरचा भाग असेल, निजामाबादचा भाग असेल, बार्शी असेल, सोलापूरच्या भागात देखील हलका पावसाळी वातावरण. तसेच करमाळा, जामखेड, केज, परळी, बीड दोनचा भाग आहे, या भागात देखील फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. सध्या तरी पुढच्या 2 ते 3 तासात पावसाला पोषक वातावरण नाहीये. मात्र 6 तासानंतर याही ठिकाणी हलकंसं पावसाला पोषक वातावरण तयार होईल. ढगांची गर्दी या ठिकाणी वाढू लागेल. वाऱ्यांचा प्रभाव देखील या ठिकाणी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचमुळे काही बाष्प येऊन हलक्या स्वरूपात पाऊस देतील असा अंदाज, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देतील, जेणेकरून की पिकाला काही ना काही फायदा होईल असा पाऊस काही भागात पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे अक्कलकोट असेल, दौंड असेल, पुणे असेल, खेड असेल, खोपोली, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, जामखेड, बीडचा उत्तरेकडील भाग, माजलगाव, धारूरचा भाग असेल, सेलूचा भाग असेल, पैठणचा भाग असेल, जुन्नर, कल्याण डोंबिवलीचा भाग असेल, या भागात देखील हलकंसं ढगाळ वातावरण तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक, सिल्वासाचा भाग असेल, अहवा, मालेगाव, मनमाड, कन्नडचा भाग असेल, सिल्लोड, पाचोऱ्याचा भाग असेल, या पट्ट्यात देखील अशीच स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. जोरदार पाऊस या भागात तुरळक भागात होईल असा अंदाज दिसून येत आहे.
अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार कोरडे वातावरण आज राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच इकडे पाहू शकता राहिलेला भाग देसाईगंज, गडचिरोली, ताडोबाचा भाग असेल, यवतमाळ, चंद्रपूर, आदिलाबादचा भाग असेल, पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, लोणारचा काही भाग, तसेच यामध्ये परभणीचा देखील बराच भाग येत आहे. या ठिकाणी फक्त ढगाळलेलं वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरी झाल्यास तर होतील, अन्यथा कोरडे वातावरण या भागामध्ये आज पाहायला मिळेल. म्हणजे विदर्भात कोरडे वातावरण राहील, पूर्ण विदर्भात, पूर्ण उत्तर महाराष्ट्र कोरडा राहील. मात्र मराठवाड्यातील काही भागात, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात हलके पावसाचे थेंब, हलक्या सरी फक्त आपल्याला पाहायला मिळणार आहेत. उद्याचा विचार केला तर उद्या देखील पावसाची ही स्थिती राहील, मात्र काही भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज उद्या आहे. महाराष्ट्रामध्ये ही स्थिती दिसून येऊ शकते, उत्तर महाराष्ट्रात देखील पाहायला मिळेल. तसेच 5 तारखेला, 6 तारखेला देखील, 7 तारखेला देखील हे वातावरण राहील. यावेळेस कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस जो पडणार आहे त्याबाबतचा अंदाज पुढील व्हिडिओमध्ये लवकरच कळवण्यात येत आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकून ठेवा. धन्यवाद.